मधून भाजपकडून अनुप धोत्रे, वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसकडून अभय पाटील हे यांच्यात लढत झाली होती. तिरंगी लढत झाली होती. यामध्ये सध्या तरी अनुप धोत्रे भाजप आघाडीवर दिसते. अमरावतीमध्ये नवनीत राणा भाजपकडून आणि बळवंत वानखेडे हे काँग्रेसकडून, तर अपक्ष आनंदराज आंबेडकर, प्रहारकडून दिनेश बूब या चौरंगी लढत झाली होती. यामध्ये सध्या तरी नवनीत राणा भाजपकडून आघाडीवर दिसत आहेत. अहिल्यानगर, सध्याचं अहिल्यानगर अहमदनगर पूर्वीचं नाव आहे, या भाजपकडून सुजय विखे आणि NCP sharad pawar गट यांच्याकडून निलेश लंके या ठिकाणी आघाडीवर दिसत आहेत. या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर बघितलं तर कल्याणमध्ये शिवसेना गट आणि ठाकरे गटामध्ये लढत आहे. शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे तर ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांच्यात लढत झालेली आहे आणि या सध्या तरी या ठिकाणी श्रीकांत शिंदे शिंदे गट आघाडीवर दिसतोय. कोल्हापूरमध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी शिंदे गट यांच्याकडून संजय मंडलिक तर काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती यांच्यात ही लढत झालेली आहे. या ठिकाणी संजय मंडलिक सध्या तरी आघाडीवर दिसत आहेत. गडचिरोली चिमूरमधून भाजपकडून अशोक नेते, काँग्रेसकडून नामदेव किरसान यांच्यात लढत आहे. सध्या तरी अशोक नेते आघाडीवर आहेत भाजपकडून. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार भाजपकडून तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांच्यात लढत झालेली आणि या ठिकाणी काँग्रेस आघाडीवर आहे, प्रतिभा धानोरकर या आघाडीवर आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. संदीपान भुमरे शिंदे गटाकडून तर ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे यांच्यात लढत आहे. सोबतच MIMचे इम्तियाज जलील यांच्यात तिरंगी लढत झालेली. या ठिकाणी सध्या तरी ठाकरे गट आघाडीवर दिसतो, चंद्रकांत खैरे आघाडीवर. जळगावमध्ये स्मिता वाघ भाजपकडून तर शिवसेना ठाकरे गटाकडून किरण पाटील यांच्यात लढत आहे. आघाडीवर आहेत किरण पाटील ठाकरे गट. जालन्यामध्ये बघितलं तर रावसाहेब दानवे भाजपकडून, काँग्रेसकडून कल्याण काळे आणि अपक्ष मंगेश साबळे अशी तिरंगी लढत झालेली. मंगेश साबळेमुळे कुठेतरी दानवेंना ही निवडणूक जड जाणार, पण सध्या तरी दानवे भाजप आघाडीवर आहे. ठाण्यामध्ये बघितलं तर नरेश मस्के शिवसेना शिंदे गट तर शिवसेना ठाकरे गटाकडून राजन विचारे यांच्यात लढत आहे. राजन विचारे म्हणजे ठाकरे गट या ठिकाणी आघाडीवर आहे. दिंडोरीमध्ये बघितलं तर भाजपकडून भारती पवार, शरद पवार गट NCP कडून भास्कर भगरे यांच्यात लढत आहे. सध्या तरी या ठिकाणी भारती पवार म्हणजे भाजप आघाडीवर आहे. धाराशिवमध्ये बघितलं तर अर्चना पाटील भाजपकडून तर ओमराजे निंबाळकर विद्यमान खासदार शिवसेना ठाकरे गट सध्या तिथून आघाडीवर दिसत आहेत. धुळ्यामध्ये बघितलं तर सुभाष भामरे भाजपकडून तर काँग्रेसकडून शोभा बच्छाव या ठिकाणी सध्या तरी सुभाष भामरे हे आघाडीवर आहेत, पण लढत ही अतितटीची लढत होऊ शकते. नंदुरबारमधून हिना गावित भाजपकडून तर काँग्रेसकडून गोपाल पाडवी यांच्यात लढत आहे. सध्या तरी या ठिकाणी काँग्रेस म्हणजे आघाडीवर आहे. नांदेडमध्ये बघितलं तर भाजपकडून प्रतापराव चिखलीकर आणि काँग्रेसकडून वसंत चव्हाण हे पण काटेकी टक्कर होऊ शकते. या ठिकाणी सध्या तरी भाजपकडून प्रतापराव चिखलीकर आघाडीवर दिसतात. नागपूरमध्ये हे लढत एकतर्फीच होईल असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, पण या ठिकाणी पण थोडाफार नितीन गडकरी यांना संघर्ष करावा लागलेला आहे. नितीन गडकरी भाजपकडून तर काँग्रेसकडून विकास ठाकरे यांच्यात लढत झाली. नितीन गडकरी या ठिकाणी विजय होऊ शकतात. नाशिकमधून बघितलं तर हेमंत गोडसे शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे या ठिकाणी ठाकरे गट म्हणजेच राजाभाऊ वाजे आघाडीवर आहेत. परभणीमध्ये महादेव जानकर महायुतीकडून लढतायत, तर संजय जाधव हे शिवसेना ठाकरे गटाकडून या ठिकाणी संजय जाधव आघाडीवर आहेत. पालघरमध्ये बघितलं तर भाजपकडून हेमंत सावरा आणि शिवसेना ठाकरेकडून भारती कांबडी यांच्यातील लढत आहे. सध्या ठाकरे गट या ठिकाणी आघाडीवर आहे.
पुण्यामध्ये बघितलं तर मुरलीधर मोहोळ भाजपकडून, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे अशी तिरंगी लढत झालेली. मात्र या सध्या तरी या ठिकाणी मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर दिसत आहेत. बारामती सगळ्या देशाचं लक्ष लागलेला हा मतदारसंघ. या ठिकाणी ajit pawar गटाकडून सुनेत्रा पवार तर शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांच्यातील लढत आहे. काटेकी टक्कर होणार आहे. सध्या तरी सुप्रिया सुळे या ठिकाणी आघाडीवर आहेत, त्या विजयी होऊ शकतात. बीडमध्ये बारामतीनंतर सगळ्यांचं लक्ष लागलेला मतदारसंघ, भाजपकडून पंकजा मुंडे तर बजरंग सोनवणे शरद पवार गटाकडून आहेत. सध्या तरी या ठिकाणी बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत. मराठा आरक्षणाचा फटका कुठेतरी या ठिकाणी पंकजा मुंडेंना बसताना दिसणार आहे. बुलढाणा शिवसेना शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव तर शिवसेना ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष रविकांत तुपकर अशी तिरंगी लढत झालेली. सध्या तरी या ठिकाणाहून ठाकरे गट आघाडीवर, नरेंद्र खेडेकर या ठिकाणून विजयी होऊ शकतात. भंडारा गोंदिया या ठिकाणी जर बघितलं तर भाजपकडून सुनील मेंढे आणि काँग्रेसकडून प्रशांत पडोळे यांच्यात लढत झालेली. सध्या तरी या ठिकाणाहून भाजप आघाडीवर दिसते. भिवंडीमध्ये बघितलं कपिल पाटील भाजपकडून आहेत तर बाळामामा म्हात्रे हे शरद पवार गटाकडून NCP कडून आहेत. सध्या तरी या ठिकाणी भाजप आघाडीवर आहे, कपिल पाटील विजयी होऊ शकतात. माढ्यामध्ये सगळ्यांनीच या ठिकाणी देवेंद्र फडणवीस भाजप असेल, महायुतीने या ठिकाणी ताकद लावली होती. शरद पवारांनी बारामतीनंतर या ठिकाणी विशेष असं लक्ष दिलेला हा मतदारसंघ आहे. माढ्यामध्ये रणजित नाईक निंबाळकर विद्यमान खासदार भाजपकडून तर NCP Sharad Pawar गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील. सध्या तरी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर दिसत आहेत. मावळमध्ये बघितलं शिवसेना शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांच्यातील लढत झालेली आहे.
मुंबई उत्तर पश्चिममध्ये शिवसेना शिंदे गटाकडून रवींद्र वायकर.
सध्या तरी या ठिकाणी श्रीरंग बारणे हे विजयी होऊ शकतात असा अंदाज आहे. तर शिवसेना ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांच्यामध्ये लढत झालेली आहे. सध्या तरी अमोल कीर्तीकर ठाकरे गट या ठिकाणी विजय होऊ शकतो. मुंबई उत्तर पूर्वमध्ये बघितलं तर मिहीर कोटेचा भाजपकडून तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय दिना पाटील यांच्यात ही लढत झालेली. या ठिकाणी सध्या तरी ठाकरे गट आघाडीवर, संजय दिना पाटील या ठिकाणून विजय होऊ शकतात. मुंबई उत्तर मध्यमध्ये बघितलं तर भाजपकडून उज्ज्वल निकम आणि काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांच्यात ही लढत होणार आहे आणि या ठिकाणी सध्या तरी वर्षा गायकवाड ह्या आघाडीवर दिसतात. मुंबई उत्तरमध्ये बघितलं तर पियुष गोयल भाजपकडून तर काँग्रेसकडून भूषण पाटील यांच्यातील लढत होणार आहे. सध्या तरी भाजप या ठिकाणी पियुष गोयल हे आघाडीवर दिसतात. मुंबई दक्षिण मध्यमध्ये बघितलं तर शिवसेना शिंदे गटाकडून राहुल शेवाळे तर ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांच्यात हे लढत होणार आहे. सध्या तरी या ठिकाणी शिंदे गटांचे राहुल शेवाळे हे आघाडीवर दिसतात. मुंबई दक्षिणमध्ये बघितलं तर शिवसेना शिंदे गटाकडून यामिनी जाधव आणि शिवसेना ठाकरे गट यांच्याकडून अरविंद सावंत यांच्यातील लढत होणार आहे. या ठिकाणी ठाकरे गट आघाडीवर दिसतो, अरविंद सावंत सध्या तरी या ठिकाणी विजय होऊ शकतात. यवतमाळ वाशीमध्ये बघितलं तर राजश्री पाटील या शिवसेना शिंदे गटाकडून तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांच्यातील लढत झालेले. सध्या तरी या ठिकाणी ठाकरे गट आघाडीवर दिसतोय, संजय देशमुख या ठिकाणी विजय होऊ शकतात. रत्नागिरी सिंधुदुर्ग यामध्ये बघितलं तर भाजपकडून नारायण राणे यांना तिकीट दिलं होतं तर शिवसेना ठाकरे गट यांच्याकडून विनायक राऊत यांना तिकीट झालेले, यांच्यातील लढत होणार आहे आणि सध्या तरी या ठिकाणी पण ठाकरे गट आघाडीवर आहे, विनायक राऊत सध्या तरी विजय होऊ शकतात. रामटेकमध्ये बघितलं तर राजू पारवे शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे यांच्यातील लढत होणार आहे. सध्या तरी राजू पारवे शिंदे गट या ठिकाणी आघाडीवर दिसतोय. रायगडमधून बघितलं तर ajit pawar NCP कडून ajit pawar या गटाकडून सुनील तटकरे यांना तिकीट आहे, तर शिवसेना ठाकरे गटाकडून अनंत गीते यांना तिकीट, यांच्यात लढत होणार आहे. सध्या तरी या ठिकाणी अनंत गीते आघाडीवर आहे. रावेरमधून बघितलं तर भाजपकडून रक्षा खडसे आणि NCP sharad pawar गटाकडून श्रीराम पाटील यांच्यात लढत होणार आहे. या ठिकाणी रक्षा खडसे विजय होऊ शकतात. लातूरमधून बघितलं तर भाजपकडून सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसकडून शिवाजी काळगे यांच्यात ही लढत होणार आहे. सध्या तरी भाजपा सुधाकर शृंगारे या ठिकाणी आघाडीवर आहेत. वर्ध्यामध्ये जर बघितलं तर रामदास तडस भाजपकडून आणि NCP sharad pawar गटाकडून अमर काळे यांच्यात ही लढत होणार आहे. सध्या तरी या ठिकाणी पण रामदास तडस हे आघाडीवर आहेत, ते विजय होऊ शकतात. शिरूरमध्ये सगळ्यांचं लक्ष या पण मतदारसंघाकडे लागलेलं आहे. NCP ajit pawar गटाकडून जर बघितलं तर शिवाजीराव आढळराव पाटील, तर NCP sharad pawar गटाकडून amol kolhe यांना तिकीट भेटलेलं आहे. यांच्यात ही लढत झालेली, काटेकी टक्कर होईल असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, पण सध्या तरी या ठिकाणी amol kolhe हे आघाडीवर दिसत आहेत. शिर्डीमध्ये बघितलं तर सदाशिव लोखंडे शिवसेना शिंदे गटाकडून, तर ठाकरे गट यांच्याकडून भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात ही लढत आहे. सध्या तरी भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर दिसत आहेत. सांगलीमध्ये बघितलं तर संजय काका पाटील आणि भाजपकडून आणि शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील आणि अपक्ष काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील यांच्यात ही तिरंगी लढत झालेली आहे. सध्या तरी या ठिकाणी संजय काका पाटील हे आघाडीवर दिसत आहेत. साताऱ्यामध्ये बघितलं तर सगळ्यांचं लक्ष याही मतदारसंघावर लागलेलं आहे, कारण की या ठिकाणी पण अतितटीची लढाई होऊ शकते. भाजपकडून उदयनराजे भोसले यांना तिकीट देण्यात आलं होतं, तर NCP sharad pawar गटाकडून शशिकांत शिंदे यांना तिकीट दिलेले आहे. काटेकी टक्कर होईल. सध्या तरी या ठिकाणी शशिकांत शिंदे हे आघाडीवर आहेत, त्यांचा विजय होऊ शकतो असा कल आहे. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये बघितलं तर भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांच्यामध्ये ही काटेकी टक्कर होणार आहे. या ठिकाणी राम सातपुते यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांची सभा सुद्धा झाली होती. सध्या तरी राम सातपुते या ठिकाणाहून आघाडीवर दिसत आहेत, पण काटेकी टक्कर होईल. हातकणंगलेमध्ये जर बघितलं तर शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने आणि ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील सरुडकर यांच्यात ही लढत झालेली आहे आणि अपक्ष स्वाभिमानी पक्ष राजू शेट्टी यांच्यात ही तिरंगी लढत झालेली आहे. पण सध्या तरी या ठिकाणी ठाकरे गट आघाडीवर दिसत आहे. सत्यजित पाटील सरुडकर हे या ठिकाणी विजयी होऊ शकतात. हिंगोलीमध्ये बघितलं तर शिवसेना शिंदे गटाकडून बाबुराव कदम कोहळीकर तर शिवसेना ठाकरे गटाकडून नागेश आष्टीकर यांच्यात ही लढत झालेली. सध्या तरी या ठिकाणून ठाकरे गट म्हणजे नागेश आष्टीकर हे विजयी होऊ शकतात. महायुतीला किती आणि महाविकास आघाडीला किंवा कोणत्या पक्षाला वैयक्तिक किती मतदान, किती त्यांचे खासदार निवडून येऊ शकतात ह्याचा आपण थोडासा कल घेणार आहोत. महायुतीमध्ये गेले तर भाजपला टोटल 17 जागांवरती विजय होऊ शकतो सध्या तरी. ajit pawar गटाला सध्या तरी 0-0 कोणत्याही त्यांचं खातं ओपन होताना दिसत नाहीये. शिवसेना शिंदे गटाला मात्र 5 जागा या ठिकाणी मिळताना दिसतात. महायुतीमध्ये बघितलं तर 22 जागावरती सध्या महायुती आघाडीवर आहे. तर महाविकास आघाडीचं बघितलं तर NCP sharad pawar गटाला 6 जागांवरती विजय होऊ शकतो. शिवसेना ठाकरे गट सध्या तरी 17 जागांवरती आघाडी आहेत आणि काँग्रेसमध्ये 3 जागावरती आघाडीत. असे महाविकास आघाडीला टोटल जर बघितलं तर 26 जागांवरती सध्या ते आघाडीवर आहेत. आणखी हा फक्त तात्पुरता कल आहे. याच्यानंतर 4 जूनला आपल्याला जो निकाल लागणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला समजणार आहे की कोण कुठे.